तृतीयपंथीच्या खुन्याचा हातावर गोंदलेल्या नावावरून पोलिसांना लागला सुगावा. म्हसवड पोलिसांकडून आरोपी अवघ्या सहा तासात ताब्यात. प्रेमसंबंधातून खून झाल्याची पोलिसांची प्राथमिक माहिती. म्हसवड पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार माण तालुक्यातील मोटेवाडी येथील तृतीयपंथी राशी उर्फ राहुल गुटुकडे वय पंचवीस याच्या खून प्रकरणी समाधान विलास चव्हाण राहणार दिवड याला ताब्यात घेतले आहे. मयत राशी आणि संशयित समाधान याचे बऱ्याच दिवसांपासून प्रेमसंबंध होते. यातून राशी याने मला तुझ्याशी लग्न करायचे आहे, तुझ्या घरी येऊन राहायचे आहे असा तगादा समाधानकडे लावला होता. मात्र समाधान हा विवाहित असल्यामुळे तो राशीची मागणी पूर्ण करू शकत नव्हता. बऱ्याच दिवसांपासून चाललेल्या या प्रकरणाला समाधान कंटाळला होता. पाच दिवसापूर्वी त्याने राशी यास म्हसवडमधील मेगा सिटीजवळ सायंकाळी आठच्या सुमारास बोलावून साडीने त्याचा गळा आवळून खून केला. राशी मयत झाल्याची खात्री पटताच समाधानने त्यास विहिरीजवळ नेऊन पुरावा नष्ट करण्यासाठी शेजारी पडलेल्या विद्युत वायरला भला मोठा दगड मृतदेहाला बांधून मृतदेह विहिरीत टाकला. काल मयत राशीचा मृतदेह विहिरीच्या पाण्यावर तरंगत होता. याबाबतची माहिती मिळाल्यावर म्हसवड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. शरीर पूर्णपणे विद्रूप झाल्याने त्याची ओळख पटणे म्हसवड पोलिसांपुढे आव्हान होते. मात्र पोलिसांच्या नजरेने हातावर गोंदलेले आईबाबा आणि समाधान हे शब्द ओळखले. तांत्रिक माहिती आणि गोपनीय खबऱ्यांमार्फत मिळालेल्या माहितीवरून त्यांना राशीची ओळख पटली. ओळख पटल्यानंतर पोलिसांना राशीचे आणि दिवड येथील समाधानचे प्रेमसंबंध असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी संशयित समाधान यास दिवड येथील शेतातून ताब्यात घेतले. मध्यरात्री आरोपी निष्पन्न करून त्यास सकाळी नऊ वाजता पोलिसांनी ताब्यात घेतले. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार करत आहेत. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.